MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरचा विचार करणाऱ्या चंद्रकांत दादा यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्रातील डिजिटल माध्यम आणि डिजिटल पत्रकारांना राज्य मान्यता मिळावी व महाराष्ट्रातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी प्रतिबिंब प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे मित्र, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक राजा माने, संपादक, माध्यम तज्ज्ञ व राजकीय विश्लेषक, संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र, मुंबई, संस्थापक अध्यक्ष, प्रतिबिंब प्रतिष्ठान, मुंबई, सदस्य, शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती, महाराष्ट्र शासन.